आपण कल्पनाही करू शकत नाही अशा परिस्थितीत असलेल्या पवार कुटुंबातील वडिलांचे छत्र नसलेल्या लक्ष्मी नथू पवार यांचा विवाह तोंडावर आला असून परिस्थितीमुळे कन्यादानासाठी लागणारे साहित्य खरेदी करण्यासाठी आर्थिक परिस्थिती आड आल्याची माहिती मनाठा येथील आदर्श विद्यालयातील शिक्षक पाध्ये यांनी शिक्षण क्षेत्रातील काम करत हदगाव हिमायतनगर तालुक्यात गेल्या काही वर्षांपासून गरजूंसाठी आशेचा किरण ठरलेल्या रयत प्रतिष्ठानच्या माध्यमातून नेहमीच मदत करीत असलेल्या सहशिक्षक सटवाजी पवार जवळगावकर यांना दिली. सटवाजी पवार जवळगावकर यांनी मनाठा येथील वडिलांचे छत्र नसलेल्या लक्ष्मीच्या विवाहासाठी आपल्या रयत प्रतिष्ठानला केलेल्या आवाहनाला मिळालेल्या प्रतिसादाला नेहमीप्रमाणे स्वतःच्या कमाईतील समाजकार्यासाठी ठरलेल्या रकमेतील गरजेनुसार मदत करीत संसार उपयोगी साहित्य खरेदी करीत स्वतःच्या वाहनाने मनाठा येथे विवाहाच्या 3 दिवस अगोदर घरपोच कन्यादान साहित्य देत सामाजिक बांधिलकी जोपासली. साहित्य बघून त्यांच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. मदतीच्या वेळी रयत सेवाभावी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सटवाजी पवार जवळगावकर, हदगाव येथील सामाजिक कार्यकर्ते राजेश पांडे, निवृत्तीराव वानखेडे मानवाडीकर, सहशिक्षक हरिश्चंद्र चिल्लोरे, शिक्षक अनिल पाध्ये, पत्रकार इस्माईल पिंजारी, पत्रकार बंडू माटाळकर, पत्रकार रामेश्वर बोरकर, सामाजिक कार्यकर्त्या सविता विनोद निमडगे पळसेकर, प्रभाकर दहीभाते यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
माझं नाव शकुंतला आहे. शकुंतला लक्ष्मी आहे. हिचं बाबा नाही तर आई आई आहे. काम करते गावामध्ये, खाते. मी काम करूनच खातो. पाच सहा पोरी आहे, पाच पोरी एक पोरगा आहे. आता मला हे भेटलं म्हणून फार आनंद झाला मला.
लग्न कधी आहे?
लग्न आहे उद्या शनिवारी हळद आहे, रविवारी लग्न आहे 17 तारखेचं.
रयत सेवाभावी संस्था यांच्यातर्फे आज कुमारी लक्ष्मी हिच्या विवाह सोहळ्यानिमित्त जे काही भेटवस्तू दिलेल्या आहे, त्या भेटवस्तू दिल्यामुळं त्यांचं कुटुंब अगदी गहिवरून गेलेलं आहे. म्हणतात ना, अनाथाचा नाथ या रूपानं आपल्या रयत सेवाभावी संस्थेकडे पाहिल्या जाते. आणि मी गावकरी मंडळीतर्फे या सेवाभावी संस्थेचं खरोखरच मनापासून मी ऋण व्यक्त करतो. आम्ही हे तर ऋण फेडूच शकत नाही, परंतु आभार मात्र निश्चितच आमच्या मनाठावासीकडून करत आहोत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
आज मनाठा येथे रयत प्रतिष्ठान संस्था, पवारसाहेब जवळकर व त्यांची सर्व टीम व दानशूर व्यक्ती मनाठा येथे एक अनाथ मुलीला, ज्या मुलीला वडिलाचं चित्रछाया देवाने हिरावून घेतलं, त्या मुलीला आज मदत देण्यासाठी, सार्वजन देण्याचे हात पुढं करून देण्यासाठी आज उपस्थित झालेले आहेत. तरी अशीच साईप्रसाद परिवार व रयत प्रतिष्ठान हे अशा बऱ्याच ठिकाणी अनाथ मुलीला मदत देण्याचं काम करते. सर्वांचे खरंच मी धन्यवाद करते. आणि जे गावामध्ये धार्मिक कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमामध्ये सर्वजण म्हणजे गावातल्या लोकांनी जर ठरवलं तर अशा अनाथ मुलींचे जे विवाह असतात ते त्यांनी जर त्या कार्यक्रमामध्ये घेतलं तर खूप चांगलं होईल आणि त्यांना मदत देण्यासाठी आपल्याला एक काहीतरी सेवा करण्याचं काम येईल. आणि आज या महिलेचे पती जे गेलेले आहेत त्या महिलेवर किती अन्याय आहे. आज सर्वांनी जर असं दान देऊ लागले तर खरोखर आपल्याला आपल्या गावातली, आपल्या या ग्रामीण भागातली एक गरिबी दूर होईल. आपण सर्वजण हे स्वीकारा की सर्वांनी दान करावे.
AS news महाराष्ट्रकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.